दुर्गाडी किल्ला हा कल्याण शहरातील ऐतिहासिक किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे आणि या किल्ल्याचं वर्षानुवर्ष हा पुरातत्व विभागाकडे याची मालकी आणि शासनाकडे मालकी असल्याकारणाने याची सगळी डागडुजी करण्याचं काम पुरातत्व विभाग व सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे होत असतं. या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्या विकास निधीतून, यांच्या प्रयत्नातून आणि डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या प्रयत्नातून या किल्ल्यासाठी 25 कोटीची मागणी मी अध्यक्ष झालो त्या टायमाला मागितली आणि त्यांनी ती मागणीसाठी 12.5 कोटी रुपये पुरातत्व खातं आणि सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे या ठिकाणी दिलेले आहे. आपण पाहताय की आपण वेळोवेळी या ठिकाणी ह्या कामाची पाहणी करत असतो, कारण की किल्ला हा शहरासाठी खूप महत्त्वाचा किल्ला म्हणून आहे आणि ह्या किल्ल्याची दुरावस्था झाली होती. त्या दुरावस्थेतून हा किल्ल्याचं पूर्ण चांगल्या पद्धतीने जीर्णोद्धार झालं पाहिजे. किल्ला एक चांगल्या आकारात आणि कल्याण शहराच्या दृष्टीने एक चांगलं भव्यदिव्य असं किल्ल्याचं स्वरूप निर्माण झालं पाहिजे. या भूमिकेत आम्ही या किल्ल्यासाठी नेहमीच पुढाकार घेत असतो आणि वारंवार याची पाठपुरावा करून आज दगडाचं बांधकाम म्हणजे नेहमी कोणतरी याला कलर लावणं, काहीतरी करणं हे सगळं होत होतं, ते कुठेही शासनाने आता बंद केलेलं आहे. त्याचं लेखी स्वरूपात त्यांनी तसे पत्र सगळ्या डिपार्टमेंटला, पोलीस प्रशासनाला असतील, PWDला असतील, कलेक्टरला असतील, यांना सगळ्यांना त्यांनी दिलेले आहेत. यापुढे कुठलाही कलर किल्ल्याला लागला जाणार नाही मंदिर सोडून, कारण मंदिराचाच कलर होईल. बाकी सगळं आपलं दगडाचं बांधकाम आहे, नेवासाचा काळा दगड आणि पुरातत्व विभागातर्फे जो काही दगड लावला त्याच्यामध्ये पूर्णपणे पुरातत्व विभागाच्या गाईडलाईन्सखाली हे काम सुरू आहे आणि त्यासाठीच एक चांगल्या प्रकारचं अजून निधी, विकास निधी याच्यासाठी मिळावं म्हणून पुन्हा एकदा 25 कोटीची मागणी करून मॅरिटाईम बोर्ड आणि सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पुरातत्व विभाग या तिघांनी मिळून हा परिसर पूर्ण कव्हर झाला पाहिजे बाजूचा, जेणेकरून या कल्याणकरातील नागरिकांना, त्यांच्या बालगोपाळांना आणि सगळ्यांना या किल्ल्याचं महत्त्व कळलं पाहिजे. त्या किल्ल्यावर आल्यानंतर त्यांचा पूर्ण दिवस त्या किल्ल्यावर वास्तव्य राहिलं पाहिजे आणि या किल्ल्याचे महात्म्य म्हणून या ठिकाणी किल्ल्याचं पूर्ण छत्रपती शिवरायांचं पूर्ण त्या ठिकाणी आम्ही विचार करतो आहे की महाराजांच्या जे काही आठवणी आहेत त्या आठवणी या ठिकाणी साकारल्या जातील अशा पद्धतीने मला वाटते. म्हणून पाहणी करण्यासाठी आमचे सर्व शिवसैनिक पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना या ठिकाणी आलेलो आहोत. आणि चैत्र नवरात्र उत्सव 30 तारखेपासून सुरू होत आहे. खास करून त्याच्याच पूर्व एक आठवडा आम्ही ही सगळी माहिती आम्ही सगळ्याच ठेकेदार असतील, बाकीचे आमचं काही नियोजन आहे त्या सगळ्या नियोजनाच्या दृष्टीने चैत्र नवरात्र उत्सवाचं 9 दिवसाचं कार्यक्रमासाठी सुद्धा ही पाहणी करायला आलेलो
मंदिरात येणारे भाविक हे
आहे. खरं आहे तुमचं म्हणणं. याबाबत मी पुरातत्व खाता आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला कळवलेलं आहे की तुमचं जे काही काम सुरू आहे ते खूपच संथगतीने सुरू आहे आणि त्याच्यासाठी माझा पाठपुरावा सुरू आहे. तर आपल्या माध्यमातून सुद्धा आता आपण जो प्रश्न विचारला की नागरिकांची तक्रार आहे, तर खरोखर नागरिकांची माझ्याकडे पण बऱ्याच तक्रारी, भक्तांच्या बऱ्याच तक्रारी आहेत की काम खूप संथगतीने सुरू आहे. त्याच्यासाठी मी स्वतः पाठपुरावा करतो आहे. याचे डॉक्टर वहाने म्हणून पुरातत्व खात्याचे डायरेक्टर्स आहेत, त्यांच्याशी मी बोलतो, ते रत्नागिरीला बसतात. इकडे आमचे तांबेसाहेब म्हणून आहेत, PWDचे मोठे अधिकारी, त्यांच्याशी बोलतो आहे, त्यांच्या सगळ्या डिपार्टमेंटशी बोलतो आहे. पुन्हा एकदा त्यांना सूचना आम्ही देऊ आणि लवकरात लवकर हे काम कसं पूर्ण होईल याच्यासाठी प्रयत्न करू.